ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी रामनवमीच्या शुभमुहूर्तावर प्रचाराचा शुभारंभ पंढरपुरातून केला. बुधवारी त्यांनी पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन नामदेव पायरी येथे नारळ फोडून प्रचारास सुरुवात केली. यावेळी त्यांनी येथील ऐतिहासिक अहिल्यादेवी होळकर वाडा येथील श्रीराम मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यानंतर त्या मार्डी येथील यमाई मंदिराचे दर्शन घेण्यासाठी मार्गस्थ झाल्या. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अभिजित पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, साईनाथ भाऊ अभंगराव, काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष प्रकाश तात्या पाटील, काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष सुनंजय पवार, संभाजी ब्रिगेडचे किरणराज घाडगे, संदीप पाटील, आम आदमी पक्षाचे एम पाटील, माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, नागेश गंगेकर, समीर कोळी यांच्यासह इंडिया आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पायावर अर्ज ठेवून परत भरला जातो.
आज आम्ही नारळ फोडला या ठिकाणी ना विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज सात ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धतीत त्या परंपरेला आपण पुढे नेत आहोत. विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि या महाराष्ट्राला संकटापासून मुक्त कर अशी प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली. आणि त्यासोबत मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि भर भरून येतं मन जेव्हा विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन दिसतं ये मिळतं. आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं. आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारळ फोडून वाढून त्या ठिकाणी शुभारंभ केला आहे.
रामनवमीचा मुहूर्त
रामनवमी चांगला दिवस असतो, चांगला दिवस असतो म्हणून तो मुहूर्त आहे.
काँग्रेस अर्ज ठेवला का पायावर? माझा प्रश्न राहिला तसंच. आपण दरवेळेस
अर्ज ठेव, कारण का आज मुखदर्शन होत आहे म्हणून अर्ज तो ठेवलाच जातो, तो प्रत्येक वेळेस तशीच प्रथा आहे.
हा
उद्या तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी. आम्ही या सात ठिकाणी ठेवणं शक्य नाही. आज प्रचाराचा नारळचा शुभारंभ इथे झाला.
उद्या अर्ज भरणार
चाळीस वर्षापासून विकास केला नाही असं काल आरोप फडणवीस साहेबांनी केला.
काय काय
सोलापूर जिल्ह्याचा चाळीस वर्षापासून विकास झाला नाही.
सोलापूर जिल्ह्यात पंचवीस वर्ष त्यांचेच खासदार होते,
नाही.
ताई, काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही निवडणूक सातपुतेंची नाही, शिंदेची नाही, तर देवेंद्र
त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोलायला.
नरेंद्र मोदी आणि राहुल गांधीची असं का म्हटलं जातंय?
ते कारण का बघा, मुद्दे मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही, त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे, मोदीजींचं फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात. आता लोक समजून चुकलेत आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बीजेपीच्या विरोधात लोकांमध्ये, तो तुम्हाला दिसून येईल सात तारखेला.
शिन शरद पवार, मोहिते पाटील आणि सुशील कुमार शिंदे बऱ्याच वर्षांनी तिघे एकत्र आलेले आहेत. काय फरक जाणवणार आहे?
नक्कीच तुम्ही बघ बघताय दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे आणि मला असं वाटतं अकलूजकर आणि सोलापूरकर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो. आणि आपल्या सोलापुरात मागच्या वीस वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही आहे. ते आता जर महाविकास आघाडीचे दोन्हीकडे उमेदवार आले तर नक्कीच विकास तुम्हाला दिसेल.
उद्या कुणाच्या उपस्थितीत अर्ज भरला जाणार?
उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे नेतेगण आहेत सोलापुरातले आणि त्या ठिकाणी नाना पटोलेजी पण येणार आहेत, शिंदे साहेब पण असणार आहेत, त्यांच्या उपस्थितीत आम्ही अर्ज भरणार.
काही वाहिन्यांचे ओपिनियन पोल आले, त्यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं वातावरण आहे, मात्र सोलापूरमध्ये थोडीशी टक्कर दाखवली जाते.
महा काय ते अजिबात जे काही ओपिनियन पोल झालेत एकतर ते बॅन करायला पाहिजेत आणि गोदी मीडिया आहे, सगळे मॅनेजर्स आहेत.
काही प्रयत्न आले.
Thank you.
चल.